तर नमस्कार सर्वांना. आपल्या COMBINE MENTOR OFFICIAL या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, आपण एक सायन्स संदर्भात एक PYQ demo session घेतोय. म्हणजेच की बाबा, जी सायन्स विषयाविषयी वाटणारी आपली जी भीती आहे ती कशी कमी होऊ शकते किंवा आपण लॉजिकने क्वेश्चन कसे सोडवू शकतो. म्हणजे फक्त बेसिक रिडिंग असेल ना, फक्त बेसिक रिडिंग, तरीही तुम्ही कशा प्रकारे क्वेश्चन व्यवस्थितरित्या सोडवू शकतात हे आपण बघणार आहोत. आता विषय काय होतो की सायन्स हा विषय म्हटला ना तर बऱ्याच मुलांच्या मनात अडचणी आहेत, बऱ्याच मुलांच्या मनात संभ्रम आहे की बाबा मी सोडवू शकेल का, कारण मी पाहिलेलं आहे सायन्समुळे रिझल्ट जाताना. तर सायन्स हा विषय तसा बघायला गेला ना तर तेवढाही घाबरण्यासारखा नाहीये. 15 पैकी किमान 7 ते 8 क्वेश्चन आपण लॉजिकने सोडवू शकतो. हा मान्य आहे मला, सगळे क्वेश्चनला आपण लॉजिक अप्लाय करू शकत नाही, पण किमान 7 ते 8 क्वेश्चन एक ॲव्हरेज ऑप्टिमम मार्क घेण्यासाठी आपल्याला 15 पैकी 8-10 मार्क घेणं हे खूप चांगले मार्क आहेत ॲक्च्युली सायन्स या विषयामध्ये. त्यामुळे मग हे मार्क घेण्यासाठी लॉजिक आपण कशा प्रकारे अप्लाय करू शकतो किंवा बेसिक अंदाज कसा घेऊ शकतो आपण एक्झाममध्ये, तर या संदर्भात हे सेशन असेल. मी असेच रॅन्डम क्वेश्चन सिलेक्ट केलेले आहेत 2017 ते 2022 मध्ये जेवढ्या पण एक्झाम झालेत आपल्या त्या संदर्भात, आणि ते आपण एक बघूयात की कसं काहीतरी लॉजिक लावता येऊ शकतं किंवा कशा प्रकारे आपण सॉल्व्ह करू शकतो क्वेश्चन. ठीक आहे, तर बघू आता. हा जो 78 नंबरचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी शुक्राणू निर्मितीच्या प्रक्रियेचा योग्य घटनाक्रम कोणता? तर बघा, हा क्वेश्चन आपण बघतोय 78 नंबरचा क्वेश्चन. तर शुक्राणू निर्मितीचा क्रम विचारलेला आहे. याचा अर्थ काय की बाबा आपल्याला स्पर्म तयार कसा होतो नेमका हे विचारलेलं आहे, बरोबर. तर आता घटनाक्रम स्पर्म तयार होतो याचा अर्थ शेवटी ऑप्शनमध्ये स्पर्म पाहिजे, बरोबर. म्हणजे बघा, शेवटी ऑप्शनमध्ये स्पर्म पाहिजे, दिसतंय का? स्पर्म स्पर्म स्पर्म. मग याचा अर्थ काय दिसतंय याच्यावर की बाबा स्पर्म हे चौथ्या ऑप्शनमध्ये नाहीये शेवटी, त्यामुळे हे कट होतं. हे बेसिक लॉजिक होतं. आता याच्यासाठी काही वेगळं तुम्हाला लई काही विचार करण्याची गरज नव्हती. 4 नंबरचा ऑप्शन डायरेक्ट कट होतोय, कारण तयार काय करायचं आपल्याला, स्पर्म तयार करायचा आहे. मग स्पर्म तयार करण्यासाठी शेवटी ऑप्शनमध्ये स्पर्मच पाहिजे. आता याच्यानंतर पुढे जाऊन आता कसं विचार करू शकतोय आपण, ठीक आहे. आता आपण दुसरा ऑप्शन पाहिला, दुसरा आणि तिसरा, 3 नंबरचा ऑप्शन पाहिला, 1 2 3. आता याच्यामध्ये काय करू शकतो बाबा, तर बघा आता 50-50 मध्ये कसं जाऊ शकतो आपण. आता 50-50 म्हटलं ना तर सिमिलर लॉजिकचं जे ऑप्शन आहे ते अप्लाय करण्यासाठी आपण ट्राय करू शकतो. हे सिमिलर लॉजिकचं ऑप्शन मी बऱ्यापैकी एक्झाममध्ये यूज केलेलं आहे आणि माझं 99% वेळेस बसतं. हे सिमिलर लॉजिक आता कसं आहे, तर बघा आता इथं स्पर्मच्या अलीकडे 2 वेळेस स्पर्मॅटिड आणि स्पर्मॅटिड असे 2 वेळा दिसतंय. खाली 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये काय स्पर्मॅटोगोनिया, याचा अर्थ की पहिल्या किंवा दुसऱ्यामध्ये उत्तर आहे. 3 नंबरचं ऑप्शन सुद्धा याचं उत्तर नकोय आपल्याला, ठीक आहे. हे पेपर PYQ analysis आपण ज्याला म्हणतो ना, तेव्हा तुम्हाला कळणार की बाबा अशा प्रकारे एलिमिनेशन होत्या गोष्टींचा. आता हे बऱ्यापैकी मार्केटमध्ये असे एलिमिनेशन टेक्निक आलेले आहेत, पण स्टील ज्या मी वापरल्या पेपरमध्ये ज्याचा मला फायदा झालेला आहे त्या मी तुम्हाला सर्व सांगणार. आता तसे आपल्याकडे क्वेश्चन लिमिटेड आहे, पण आपण मेंटरशिपच्या बॅचेसमध्ये जेव्हा आपण PYQ analysis घेतो त्यात आपण बऱ्यापैकी 15 पैकी एक 10 12 बऱ्यापैकी क्वेश्चनला आपण लॉजिक कसं अप्लाय करू शकतो ते सांगतो आणि मुलांना त्याचा खूप फायदा झालेला आहे. त्यामुळे हे युट्यूबला आपलं डेमो सेशन आपण घेऊन आलेलो आहे.
तर ठीक आहे, तर 3 नंबरचा ऑप्शन आणि 4 नंबरचा ऑप्शन कट झाला. 4 नंबरचा ऑप्शन की बाबा स्पर्म तयार होतोय त्याच्यामुळे हा कट झाला. आणि मग 3 नंबरचं जे ऑप्शन आहे ते थोडं सिमिलर लॉजिकच्या बाहेर जात होतं, त्यामुळे ते कट झालं. ठीक आहे, आता इथपर्यंत आपण विदाऊट एनी नॉलेज पोहोचलोय. ठीक आहे, म्हणजे 50-50 हा ऍक्च्युली थोडा किचकट क्वेश्चन आहे. 50-50 पासून 50-50 पर्यंत ह्या क्वेश्चनमध्ये आपण विदाऊट नॉलेज पोहोचलोय. पण आता राहिला पुढचा विषय, तर हे जे दोन ऑप्शन आहे, पहिला आणि दुसरा ऑप्शन, याच्यात तुम्ही आता विदाऊट नॉलेज काही करू शकत नाही. याच्यात तुम्हाला अंदाजच पाहिजे की बाबा याच्यातलं काय असू शकतं. तर हा रिप्रोडक्शन या टॉपिक मधला क्वेश्चन होता. याच्यात आता पहिल्या दोन नंबरमध्ये ऍक्च्युली पहिल्या नंबरचा ऑप्शन आहे राईट ऑप्शन. पण इथं किमान तुम्ही 50-50 पर्यंत पोहोचले, याचा अर्थ तुमचं किमान एक प्रश्न बरोबर येण्याचे चान्सेस तरी वाढले. तर 50-50 पर्यंत तरी आपल्याला विदाऊट नॉलेज पोहोचता आलं, हे पण खूप मोठी गोष्ट आहे पेपरमध्ये. ठीक आहे, तर आता काय नेमका प्रश्न कशावर होता हा, तर बघा ठीक आहे, तर बघा हा स्पर्मॅटोजेनेसिसवर विचारलेला क्वेश्चन, हाच तो क्वेश्चन विचारलेला होता. ठीक आहे, तर बघा पहिले काय येणार आहे स्पर्मॅटोगोनियम, त्यानंतर काय स्पर्मॅटोसाइट, 3 नंबरला काय येते आपलं स्पर्मॅटिड. ठीक आहे, आणि 4 नंबरला येते आपलं स्पर्मॅटोझोआ, म्हणजे तेच आपलं स्पर्म तयार झालं. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा प्रश्न होता. ऍक्च्युली हे सचिन बस्के सरांच्याच याच्यातली ही डायग्राम आहे जी मी तुम्हाला दाखवतोय. एकदम इझी आहे, बस्के सरांच्या पुस्तकातून भरपूर. आता मी ऍक्च्युली सचिन बस्के सरांचं बुक वापरलं होतं, त्यामुळे मी हा रेफरन्स टाकलाय. तुम्ही कोणताही जे वापरत असाल त्या पुस्तकात तुम्हाला हा रेफरन्स सापडून जाईल. असा काही जास्त विचित्र क्वेश्चन नव्हता, पण तुम्हाला बेसिक नॉलेज असलं ना तर हा क्वेश्चन सुटण्यासारखा होता. ठीक आहे, चला तर आपण आता दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. या प्रश्नाचं उत्तर 78 नंबरचा जो क्वेश्चन होता त्याच्यात 1 नंबरचा ऑप्शन येत होतं. ठीक आहे, म्हणजे किमान बेसिक रिडिंग ठेवा, बेसिक रिडिंगवर पण प्रश्न सुटतात हे मला तुम्हाला सांगायचं. ठीक आहे, जास्त लोड घ्यायचं कारण नाही इथं. आता आपण 79 नंबरच्या क्वेश्चनकडे वळणार आहे. तर बघा डॅश डॅश या प्राणीवर्गातील सदस्य हे ॲनिलिडातील द्विलिंगी प्राणी होत. आता परत इथं आपण सिमिलर ऑप्शनचं लॉजिक अप्लाय करू शकतो का, तर आपण बघू शकतो, कारण बघा सिमिलर दिसतंय बऱ्याच गोष्टी. आता बघा जर बघितलं आपण तर हिरोडोनिया दिसतंय इथं, त्यानंतर एक ह्या ऑप्शनमध्ये हिरोडोनिया दिसतंय आणि ह्या ऑप्शनमध्ये दिसतंय. पहिल्या ऑप्शनमध्ये दिसतंय का नाही, त्यामुळे पहिला ऑप्शन कट करायला पाहिजे आपण इथे. या लॉजिकचे अप्लिकेशन मी तुम्हाला नॉलेज देत नाहीये इथं, मी फक्त लॉजिक कसं लावायचं हा ऍक्च्युली हा जो आपलं सेशन आहे ते लॉजिकच्या बेसिसवर आपण कसं अप्लाय करायचं ते सांगण्याचा भ्रम आपला प्रयत्न असेल. बाकी नॉलेज देण्यासाठी आपण वेगळे सेशन जिथे फक्त नॉलेज ओरिएंटेड सेशन असेल. आता हे लॉजिकल सेशन आहे त्यामुळे मी तुम्हाला हे या गोष्टी सांगतोय. ठीक आहे, तर बघा आता पहिला ऑप्शन कट होतो कारण त्याच्यात हिरुडोनिया हिरुडोनिया आणि हिरुडोनिया आपण वाचलेला असू द्या नसू द्या, पण किमान सिमिलर ऑप्शनने हे कट झालं पहिल्या नंबरचं, म्हणजे आपण 75% पोहोचलोय आता. ठीक आहे, 75% पोहोचलोय. आता पुढे जायचं कसं, आता ज्याची बेसिक रिडिंग झालेली, बेसिक हा, ज्याने ॲनिलिडा वाचलाय किंवा ॲनिलिडामध्ये येतं काय नेमकं, तो बेसिक चार्ट जरी बघितला असेल ना तरी तुम्हाला कळतं की त्याच्यात हा आर्की ॲनेलिडा असा काही सदस्य वगैरे नाही, सदस्यच नाहीये. त्याच्यामुळे 2 नंबर 3 नंबरचं जे ऑप्शन आहे ते कट होतं. आता त्याच्यासाठी काही इन डिटेल एकदम डीप रिडिंग पाहिजे का नाही, तर पुस्तकात सरळ सरळ दिलेलं आहे. त्याच्यात तुम्ही फक्त एकदा ते चार्ट जरी पाहिलेलं असलं तरी तुम्हाला समजतं की बाबा हे त्यात ऑप्शन नाहीये. ठीक आहे, मग आता राहिलं काय, राहिलं आता 2 नंबर आणि 4 नंबर. तर याच्यापैकी तुम्हाला माहीतच पाहिजे, ही तर 50-50 पर्यंत ह्या क्वेश्चनला आपण घेऊन आलोय, पण याच्या पुढचं हे तुम्हाला माहित पाहिजे. पण तुम्ही 2 किंवा 4 मध्ये तुक्का मारणे इतपत ह्या प्रश्नाला पोहोचू शकता.
इथपर्यंत आपण जास्तीत जास्त सिमिलर लॉजिकच्या ऑप्शन येऊ शकतो. त्याच्या पुढे जाणं हे थोडं कठीण आहे. ठीक आहे. मग आता याच्यात जर पुस्तकाचा विचार केला आपण तर बघा, आता तुम्हाला दाखवतो. तर बघा, पुस्तकात बघा, सचिन बस्के सरांच्या पुस्तकातला चार्ट आहे, स्पष्ट दिलंय बघा काय आहे. ॲनेलिडा. ठीक आहे, एक मिनिट. तर याच्यात बघा काय दिसतंय सदस्य, पॉलिकायटा, ऑलिगोकायटा आणि हिरोडोनिया. म्हणजे इथपर्यंत तरी 50-50 पर्यंत तुम्ही पोहोचू शकत होते त्या प्रश्नामध्ये की बाबा ॲनेलिडामध्ये फक्त पॉलिकायटा. ही तुम्ही बाकीचं मधलं हे एवढं दिलं, हे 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 एवढं वाचायची गरज नाही आपल्याला, एवढं डिटेल पण नका जाऊ, कारण कसं एवढं जितकं डिटेल जाणार तेवढं सायन्स तुम्हाला कट कट करणार. पण जर बेसिक नॉलेज असेल तर तुम्ही प्रश्न अटेम्प्ट करू शकता, हेच माझं सांगण्याचा तात्पर्य. आता बघा, उभयलिंगी, उभयलिंगी स्पष्ट उत्तर पुस्तकात होतं या प्रश्नाचं. जास्त काही असा बाहेरून कुठून तरी प्रश्न टाकला अशातला काही भाग नव्हता. त्यामुळे मग याचं ऑलिगोकायटा आणि हिरोडिनिया हे उत्तर यायला पाहिजे होतं. ठीक आहे. तर अशा प्रकारे याचं जे उत्तर आहे ते ऑलिगोकायटा आणि हिरोडिनिया 2 नंबरचं ऑप्शन आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे दोन प्रश्न आपण अटेम्प्ट करू शकलो असतो. आता पुढचं, आता प्रश्न काय विचारलेला आहे बघा, योग्य पर्याय निवडा असा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे. प्रथिनांची साखळी कोणत्या अर्थहीन कोडॉनमुळे तुटते? आता इथे कसं करायचं बाबा की वाचलेला हा बायोटेक्नॉलॉजी, ॲक्च्युअली हा बायोटेक्नॉलॉजी या टॉपिक मधला क्वेश्चन आहे. तर आता वाचायचं कसं, प्रश्न नेमका अटेम्प्ट करायचा कसा? आता विचारलं काय, कोणत्या अर्थहीन कोडॉनमुळे तुटते. आता आपण समजा वाचलेलंच नाहीये, ठीक आहे, बायोटेक्नॉलॉजी आपण वाचलेलंच नाही, आपल्याला हे काही माहीतच नाहीये. पण किमान आता इथं काय म्हटलंय, चेन टर्मिनेशन ऑकर्स, म्हणजे काय की बाबा एक चेन आहे, आता इथे 1 2 3 यांची मिळून एक चेन तयार झाली, किंवा 1 2 3 यांची मिळून एक चेन तयार झाली. आता हे जे सिंगल हँडेडली चेन तयार करू राहिले, ठीक आहे. मग आता इथं तुम्हाला एक कळायला पाहिजे की बाबा जी चेन आहे ती म्हणजे सिंगल उत्तर पाहिजे ह्या प्रश्नाचं, दोन असे म्हणजे ही एक आणि ही एक असं नाही, एक सिंगल चेन आहे ज्याच्यामुळे हा कोडॉन तुटतोय. ठीक आहे, हा म्हणजे ह्या कोडॉनमुळे ती चेन तुटते. तर मग आता ते काय असू शकतं, त्याचं सिंगल आन्सर हे उत्तर पाहिजे. त्यामुळे मग फक्त अ आणि ब आणि अ ड आणि क हे डायरेक्ट तुम्ही एलिमिनेट करू शकतात, कारण याचं उत्तर हे सिंगल हँडेड असणार आहे. ठीक आहे, त्यामुळे फक्त ए आणि फक्त सी या ऑप्शन पर्यंत तुम्ही फक्त लॉजिकच्या भरोश्यावर प्रश्न पोहोचू शकता की बाबा प्रश्नामध्ये विचारलं काय की बाबा प्रथिनांची साखळी कोणत्या अर्थहीन कोडॉनमुळे तुटते. ठीक आहे, मग त्याच्यामुळे एक सिंगल ऑप्शन याचं उत्तर असेल आणि ए आणि सी मध्ये तुम्ही तुक्का मारू शकतात. मग राहिला विषय हा, मग याचं उत्तर ए आहे का सी आहे हे तुम्ही फक्त लॉजिकच्या बेसिसवर सोडवू शकता. म्हणजे 50-50 पर्यंत येणं तुम्हाला जमू शकतं या प्रश्नात, पण त्याच्या पुढे जाणं हे थोडं किचकट होऊन जाते. ठीक आहे, त्यामुळे मग तुम्ही नॉलेज अप्लाय करायला पाहिजे इथून पुढे या प्रश्नामध्ये, पण 50-50 पोहोचू शकतात. तर नॉलेज अप्लाय करायचं म्हटलं बघा, आता जास्त काही मी याच्यात सांगणार नाही, पण प्रश्न जर परत आला, कारण आता काय विचारलंय, स्टॉप कोडॉन किंवा टर्मिनेशन कोडॉनवर क्वेश्चन विचारलेला आहे. आता ज्याने फक्त पुस्तकात बेसिक वाचलेलं जरी असतं ना की बाबा हे बघा, UAG हा स्टॉप कोडॉन असतो, हे ॲक्च्युली प्रोटीन सिंथेसिस संदर्भात आहे आणि ते जर वाचायचं म्हटलं तर तुम्हाला ते खूप टफ जाणार, पण किमान किमान परत प्रश्न आला तर तुम्हाला माहित पाहिजे यासाठी सांगतो, स्टॉप कोडॉन आहे ना हा UAG असतो आणि जो स्टार्ट कोडॉन आहे हा AUG असतो. एवढं फक्त लक्षात ठेवा, आपल्याला काही त्याच्यात PhD करायची नाही, काही माहित असो नसो, पण फक्त या दोन गोष्टी लक्षात ठेवा की अशा वेळेस बायोटेक्नॉलॉजीचा एखादा क्वेश्चन याच्या आजूबाजूला फिरला तर त्याच्यात जो स्टार्ट कोडॉन असतो तो AUG असतो आणि जो स्टॉप कोडॉन असतो तो कोणता असतो, UAG. ठीक आहे. तर मग अशा प्रकारे याचं जे ऑप्शन आहे ते सरळ सरळ ऑप्शन नंबर 3 यायला पाहिजे पुस्तकानुसार, कारण UAG हा स्टॉप कोडॉन विचारलेला आहे त्यांनी, फक्त सी उत्तर यायला पाहिजे. ठीक आहे. 50-50% मध्ये तुम्हाला नॉलेजवर पुढे खेळता येऊ शकतं, 50-50 पर्यंत तुम्ही जाऊ शकता, त्याच्यावर तुम्हाला जाणं खूप कठीण पडणार आहे. तर आपण आता पुढच्या क्वेश्चनकडे वळूया. वनस्पतींच्या वर्गीकरणामध्ये गुणसूत्रांचे कोणते गुणधर्म महत्वाची भूमिका पार पडतात? आता इथं एवढं इन डिटेल कोणी वाचलेलं असणं हे थोडं कठीण आहे की बाबा नेमके कोणकोणते गुणधर्म आहेत, कोणतं काय काय. हा ॲक्च्युली प्लांट क्लासिफिकेशन मधला क्वेश्चन आहे आणि याच्यात माहित असणं हे थोडं रेअर आहे. पण आपण काय करू शकतो जास्तीत जास्त की कोणते गुणधर्म महत्वाची भूमिका पार पाडतात. आता जर तुम्हाला असं वाटलं की हे एक विचित्रच काहीतरी दिलंय, ते सोडून तुम्ही बाकीचे सगळे करेक्ट पकडायचे असतात तिथे. मग आता इथे तर असं काही वाटतंय की बाबा संख्या, ठीक आहे, गुणधर्म, गुणसूत्रांची संख्या हे गुणधर्म असू शकतं, आकार, बाह्यरूप, विचलन. आता ह्या प्रश्नांमध्ये आपल्याला जर माहित नसेल ना अशा वेळेस किंवा कोणत्याही ऑप्शनवर जर तुम्हाला डाऊट येत नसेल तर सर्व ऑप्शन हे करेक्ट पकडायचे असतात. आपण ज्या ठिकाणी ऑल ऑफ the above दिसणार त्या ठिकाणी ऑल ऑफ the above मारलंच पाहिजे, जर तुम्हाला त्यात काही चूक आढळत नसेल तरचा विषय. त्यामुळे मग ह्या प्रश्नाचं उत्तर हे ABCD असं डोळे झाकून टाकायला पाहिजे होतं, येत असतं हे बरोबर. फक्त मग तुम्ही काय करणार, फक्त ए फक्त बी असं काहीतरी करायला जाणार काहीतरी मनाने आणि तसं मग नाही, ते प्रश्न वाचून केला गेला पाहिजे. ठीक आहे. आता बघा इथं प्रश्न इंग्लिशमध्ये पण वाचला नंतर कॅरेक्टर्स म्हटलंय किंवा कोणते विचारले, त्याच्यामुळे सिंगल उत्तर येईल का त्याचं नाही ना, म्हणजे पहिलं आणि दुसरं तर कटच व्हायला पाहिजे. मग एबीसी आणि ABCD मध्ये जर तुम्हाला विचलन हे माहीतच नाही काय, तर मग तुम्ही सरळपैकी 4 उत्तर गेलेलं कधीही योग्य राहतं. अशा वेळेस बऱ्यापैकी ऑप्शन हे बरोबर येतात. ठीक आहे. आता खालील प्रश्नाकडे जाऊयात आपण. आता 81 नंबरचा क्वेश्चन आहे. काय विचारलंय त्यांनी, खालीलपैकी कोणत्या वनस्पती गटामध्ये संवहनी संस्था बीजाणू निर्मिती असते परंतु बीजे नसतात असं विचारलेलं आहे. ठीक आहे, हा प्रश्न आहे. आता एवढं तर कळालं की बाबा कुठे बीजे नसतात हे विचारलेलं आहे आपल्याला. ठीक आहे, आता ज्याला वाचलंय त्याला त्याचं उत्तर सरळ सरळ येणार, पण ज्याने नाहीच वाचलं तर त्यांनी काय करणार आहे प्रश्नामध्ये. ठीक आहे, आता सरळ सरळ प्रश्नातच विचारलंय की बाबा बीजे नसतात असं शोधा, पण 3 नंबर आणि 4 मध्ये ऑप्शन मध्ये दिसतंय बीजी बीजी म्हणजे काय, याचा अर्थ काय होतो की याच्यात बीज आहेत म्हणून ते प्रश्नामध्ये त्याच्या शब्दात बीजी आलेला आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे 4 नंबर आणि 3 नंबरचा ऑप्शन डायरेक्ट कट होणार. आता राहिलं काय, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा. तुम्हाला सांगतो प्लांट क्लासिफिकेशन हा खूपच महत्वाचा चॅप्टर आहे आणि त्याच्यावर खूप सारे प्रश्न विचारतात. त्याच्यामुळे प्लांट क्लासिफिकेशन हा छोटासा चॅप्टर आहे, पण तो व्यवस्थित केला गेला नंतर याच्यावर मार्क येतात. भाई, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा, जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्म हे सारखे आयोगाचे फोकस क्वेश्चन आहे. ते तुम्हाला जर आता तुम्ही व्यवस्थित करून ठेवले तर तुम्हाला नंतर अडचण येणार नाही त्या बाबतीत. त्यामुळे हे आत्ताच करून ठेवा. बाकी मग ठीक आहे, बीजे नसतात म्हटलं होतं तर आपण हे दोन डायरेक्ट कट केले, कारण याच्यात दिसतंय ना, नावातच बीजे दिसते, त्याच्यामुळे बीजे असणारच आहेत त्याच्यात. मग पुढचा विषय काय की ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा. आता इथं तुम्हाला हे माहित पाहिजे. इथं हा प्रश्न आपण 50-50 पर्यंत घेऊन येऊ शकत होतो. इथे मग इथून पुढे मग तुम्हाला तुक्का मारणं होतं किंवा मग तुम्हाला नॉलेज पाहिजे. ॲक्च्युली हा प्रश्नाचं नॉलेज तुम्हाला पाहिजे, कारण कंटिन्युअसली विचारला जाणारा क्वेश्चन आहे. तुम्ही असं काय विचित्र असं काहीतरी वेगळंच विचारलं अशातला काही भाग नाही. आता याच्या संदर्भात आपण थोडीशी माहिती घेऊया, ठीक आहे. पुस्तकातच दिलेलं आहे की बाबा जे वनस्पतींचं वर्गीकरण आहे ते एचआर या शास्त्रज्ञाने केलं होतं आणि ते दोन याच्यात केलं होतं, ठीक आहे. एक अबीजपत्री ज्याला क्रिप्टोगॅमी म्हणतो आणि एक बीजपत्री ज्याला आपण फॅनरोगॅमी म्हणतो, ठीक आहे. तर आता अबीजपत्रीमध्ये काय येतं, ते येतं थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा. हे तीन गोष्टी कशात येत आहेत? अबीजपत्रीमध्ये म्हणजे क्रिप्टोगॅममध्ये. मग आता प्रश्नामध्ये आपल्याला ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटामध्ये कन्फ्युजन आहे, पण मी आता तुम्हाला सगळं सांगतो, एक बेसिक अंदाज देतो की बाबा काय. बघा, तर हे अबीजपत्री म्हणजे काय की बाबा यांना बिया येत नाहीत, लक्षात ठेवा, बिया यांच्यात येत नाही, ठीक आहे. याच्यात बीजाणूंमार्फत यांचं प्रजनन होतं. तर आता जे RH Whittaker होते आपले, त्यांनी याच्यात तीन याच्यात कन्व्हर्जन केलंय, थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा. तर आता थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा यामध्ये थॅलोफायटा ज्या असतात त्या पाण्यात वाढतात, ठीक आहे. तसं जे ब्रायोफायटा असतात ना ते अँफिबियन असतात. बघा, याच्यावर PYQ विचारला गेलेला आहे की बाबा अँफिबियन काय, मला वाटतं आता रिसेंटली राज्यसेवेच्या पेपरमध्ये हा प्रश्न विचारला गेला आहे. तर अँफिबियन हे लक्षात ठेवा की बाबा ब्रायोफायटा जे ते अँफिबियन आहेत, लक्षात ठेवा. आणि मग टेरिडोफायटाचं या संदर्भात काही दिलेलं नाही. आता याच्यात मेन फरक लक्षात ठेवण्यासारखा एवढाच आहे की बाबा यांच्यात बिलकुल वेल डेव्हलप सिस्टीम म्हणजे स्टेम, लिव्ज, रूट्स म्हणजे कोणत्याही प्रकारच्या फांद्या, पानं वगैरे नसतात त्याच्यात थॅलोफायटामध्ये. ते ब्रायोफायटामध्ये जराशा डेव्हलप याच्यात असतात, म्हणजे ॲक्च्युली नसतातच त्यांना, रूट्स असू द्या, पानं असू द्या, फांद्या असू द्या, ते नसतातच, पण त्यांच्या म्हणजे एक स्टेम लाईक स्ट्रक्चर असतं रायझॉइड म्हणून, ठीक आहे. आणि जे टेरिडोफायटा आहे हे यातलं सगळ्यात विकसित, त्याच्यात फांद्या पण आहे, पानं पण आहे आणि मुळं पण आहे, पूर्णपणे विकसित, फक्त यांच्यात बिया नाही आहेत, लक्षात ठेवा. मग त्याच्यामुळे विकास होत गेलेला आहे अशा प्रकारे थॅलोफायटा, ब्रायोफायटा आणि टेरिडोफायटा, एवढंच याच्यात आपल्याला बघता येईल. बाकी मग हे जे खाली जे त्यांचे उदाहरणं दिलेत ना बघा, हे तुम्हाला एवढे पाठ पाहिजे बस, याच्या बाहेर क्वेश्चन जाणार नाही ह्या टॉपिक मधला. एवढंच आहे बघा प्लांट क्लासिफिकेशन या टॉपिकमध्ये, अबीजपत्री, बीजपत्री, बाकी मग थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा आणि हे एवढं बस. आता उदाहरण बघून सांगतो एकदा तोंडाने. थॅलोफायटामध्ये स्पायरोगायरा, उल्वोथ्रिक्स आणि उल्वा सारखे असे उदाहरण आहेत. याच्यात बघा हे मॉस हे विचारलं गेलेलं आहे बघा, PYQ आहे, हे तुम्हाला माहित पाहिजे, किंवा मॉस, मर्चन्शिया, ठीक आहे. त्याच्यानंतर फर्न्स, सगळे जे फर्न आहे, फर्न ते टेरिडोफायटामध्ये येतात, हे तुम्हाला माहित पाहिजे, ज्याला मग आपण नेफ्रोलेपिस, मर्सेलिया, टेरिस अशा प्रकारे तुम्ही उदाहरण एक दोन दोन तीन तीन जरी पाठ करून ठेवले तर जोड्या लावायला वगैरे आलं किंवा कशाला तर जमू शकतो तुम्हाला, ठीक आहे. हा प्रश्न इथे तुम्हाला जमू शकतो. आता त्यानंतर मग बीजपत्रीचा विचार केला आपण तर मग हे दोन होते जे जिम्नोस्पर्म आणि अँजिओस्पर्म, याच्यावर पण सारखे प्रश्न विचारले जात असतात. बाकी मग फरक काय नेमका, की फरक एवढाच याच्यात की बाबा जे अनावृत्त बीज आहे त्याच्यात बियांची निर्मिती होते, परंतु फळांमध्ये बंदिस्त नसतात बिया, एवढं लक्षात ठेवा. म्हणजेच काय की यांना फळं येत नाहीत. बाकी मग जे आवृत्ती बीज आहेत त्यांच्यात जे बीज आहेत ते झाकलेल्या अवस्थेत असतात, ठीक आहे, बंदिस्त असतात, एवढाच फरक आहे. झालं, एवढं बेसिक होतं याच्यात, याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही परत जरी कधी आला तरी, ठीक आहे.
तर आपण पुढे जाऊया. आता हा जो विचारला गेलेला प्रश्न आहे तो साऊंड या टॉपिकवर आहे. ठीक आहे. तर एकदम बेसिक क्वेश्चन आहे, तरी बऱ्याच लोकांनी चुकवला होता हा प्रश्न. काय विचारलंय, बरोबर काय? ठीक आहे. आता ध्वनी हे अवतरंग असतात. आता आपण नॉलेज अप्लाय करायचं राहू देऊ, बेसिक लॉजिकने कसं सुटू शकतंय? आता अवतरंग आहे म्हणजे काय की बाबा ट्रान्सवर्स आहे की लॉन्जिट्युडनल हे आपल्याला माहित नाही, समजा कन्सिडर करू. ठीक आहे, आपल्याला माहित नाही, होल्डला ठेवू. दुसरं काय, ऐकू येणाऱ्या ध्वनी तरंगांची वारंवारिता 20 किलो हर्ट्स आणि त्यापेक्षा अधिक असते. चला ठीक आहे, हे पण आपल्याला माहित नाही समजा. तिसरं काय, ध्वनी तरंगांच्या प्रसारणाची माध्यमांची आवश्यकता असते. बरोबर, ठीक, हे माहिती आहे समजा, किंवा माहित नाही हे पण माहित नाही, चला हे पण कन्सिडर केलं, आपल्याला येत नाही. पण आता हे बघा, अनियतकालिक ध्वनी तरंगांना गोंधळ असे म्हटले जाते. तर आता विषय काय की बाबा non periodic sound waves are termed as noise. म्हणजे गोंधळ कशाला म्हणतात की अनियतकालिक म्हणजे अचानक कुठून पण आवाज येतोय, त्याला ना काही फ्रिक्वेन्सी प्रॉपर ना काही, म्हणजे अनियतकालिक येते, ते असे फिक्स नाही आहेत, तर त्यांना गोंधळ म्हणतात. हे कोणी लॉजिक म्हणजे बेसिक जरी विचारलं, ज्याला लहान मुलाला माहित नाहीये तो सुद्धा हे सांगू शकतो की बाबा ही ऑप्शन बरोबर आहे, डी नंबरचं ऑप्शन बरोबर आहे. मग चेक करायचं तर AB, AC, BC आणि CD याच्यात सरळ सरळ सी आणि डी नंबरचं ऑप्शन हे बरोबर येते. म्हणजे तुम्ही फक्त प्रॉपर ऑप्शन जरी वाचले तरी पण तुमचं काम होऊ शकतं, लक्षात ठेवा. तुम्ही लई खूप ऐकायलाच पाहिजे किंवा तुम्ही पूर्ण प्रश्न तुम्हाला माहितच पाहिजे अशातलं काही नाही. आपल्याला पीएचडी नाही करायची, आपल्याला एक तर कमी वेळ असतो, त्यामुळे जितक्या जास्त सोप्यात सोपं तुम्हाला प्रश्न त्यावेळेस अटेम्प्ट करता येईल ते तुमच्यासाठी बेटर राहील. ठीक आहे. बाकी मग हे जे असतात ते ऍक्च्युली लॉन्जिट्युडनल वेव्ह असतात. ठीक आहे, लॉन्जिट्युडनल ज्याला आपण अनुतरंग म्हणतो वाटतं. आणि हे जे आहे ते 20 किलो हर्ट्सपेक्षा अधिक नसते, तर 20 हर्ट्स टू 20 किलो हर्ट्स. ठीक आहे, एवढं आहे यार, बाकी काही नव्हतं. बेसिक एकदम सोपा क्वेश्चन होता, एक ऑप्शनमुळे सुटत होता हा प्रश्न. पुढचा आपण क्वेश्चन बघूया. तर 73 नंबरचा क्वेश्चन बघूया. ठीक आहे, तर काय म्हणतोय 73 नंबरचा क्वेश्चन की बाबा प्रकाश या टॉपिक मधून आहे पहिला मुद्दा. ठीक आहे, प्रकाश या टॉपिक मधून हा क्वेश्चन आलेला आहे. प्रकाश किरणे एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जाताना त्यांचा मार्ग बदलतो. हो ठीक आहे, ज्याने वाचले त्याला माहिती आहे स्टेटमेंट करेक्ट आहे. वेगवेगळ्या माध्यमांमध्ये प्रकाशाचा वेग वेगवेगळा असतो. ठीक आहे, आता इथे आता हा सोपा क्वेश्चन ऍक्च्युअली, पण इथं मुलं गोंधळ कुठं करतात की याचं स्पष्टीकरण आहे किंवा नाही असा प्रश्न आहे, तर तिथं मुलं गोंधळ करतात. ठीक आहे, तर आता कसं करायचं अशा प्रश्नांमध्ये? तर जनरली जर तुम्हाला माहित नसेल की हे याचं स्पष्टीकरण आहे किंवा नाही तर ते त्याचं स्पष्टीकरण आहे असं कन्सिडर करूनच उत्तर टिक करायचं, लक्षात ठेवा. जर तुम्हाला काहीतरी गडबड वाटली की बाबा नाही काहीतरी वेगळंच दिलंय, दोन्ही ऑप्शन एकदम विचित्र दिले, मग तेव्हा तुम्ही हे स्पष्टीकरण नाही ऑप्शन टिक करू शकता. पण मोस्ट ऑफ the केसेसमध्ये आयोगाने स्पष्टीकरण आहे असं उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, तर या प्रश्नामध्ये एवढंच होतं, जास्त काही सांगण्यासारखं नव्हतं. आपण पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. ठीक आहे, आता हा ऍक्च्युली खूप जास्त किचकट दिसणारा क्वेश्चन आहे, पण बघूया आपण कसा अटेम्प्ट केला जाऊ शकतो. बघा, जेव्हा वितळलेल्या सोडियम क्लोराईडमधून 100 अँपियर विद्युत प्रवाह 965 सेकंदाकरिता प्रवाहित केला तर मग कोणत्या याच्यावर काय निकास होईल? आता ऍक्च्युली हा प्रश्न पण बऱ्याच लोकांनी स्किप केला असणार किंवा काही केलाच नसणार या प्रश्नावर. पण आता कसं जाऊ शकतो किमान काहीतरी माहित नसताना, तर मी तुम्हाला आधीच बोललो जे आपलं सिमिलर ऑप्शनचं लॉजिक आहे ते तुम्ही लावू शकता तिथं.
ठीक आहे. आता काय सिमिलर दिसतंय? 35.5, 35.5 हे दोन ऑप्शन सिमिलर दिसतात, बाकी 17.5 आणि 71, त्यामुळे हे तेव्हाच कट करून टाकायचे. बघा, हे जे सिमिलर ऑप्शनचं लॉजिक आहे ना, हे तुमचं 99% आपल्या होणार, लक्षात ठेवा. 99% चुकून ते कधीतरी चुकतंय, लक्षात ठेवा. ते पण आयोगाला चुकवायचंच ठरवलं आयोगाने. तर बघा, किमान आता ह्या एवढ्या कठीण प्रश्नामध्ये एवढं तर कळालं आपल्याला की बाबा हे दोन नाहीयेत. नाहीतर काय मुलांनी स्किप केला होता बऱ्याच लोकांनी, बाकीच्या लोकांनी काही पण तुक्का मारला होता. पण नाही तर काही पण कशाला, इन जनरल दिसतंय ना आपल्याला समोर, मग ते करायचं. तर ह्या 50-50 पर्यंत आपण पोहोचू शकत होतो ह्या प्रश्नामध्ये. आता जायचं कसं पुढं? तर बघा, इथून पुढे नॉलेजची गरज होती आपल्याला. आता इथून पुढे थोडंसं बेसिक माहित पाहिजे की बाबा Na याच्यावर प्लस चार्ज असतो आणि जो क्लोरीन आहे त्याच्यावर मायनस चार्ज असतो. ठीक आहे. तर मग आता इथून पुढे जाऊन अजून काय माहित पाहिजे आपल्याला की बाबा हे जे ॲनोडवर निक्षेप होईल, कॅथोडवर निक्षेप होईल, तर ते ॲनोड आणि कॅथोडचा चार्ज काय असतो हे तुम्हाला माहित पाहिजे. तर ऍक्च्युली लक्षात ठेवा, कधी पण कायम लक्षात ठेवा, कॅथोड हा निगेटिव्ह असतो. ठीक आहे. कॅथोड हा काय असतो? निगेटिव्ह असतो आणि ॲनोड हा पॉझिटिव्ह असतो. मग आता कसं होणार आहे ते बेसिक आहे की बाबा जो प्लस आहे तो मायनसकडे अट्रॅक्ट होणार. तर मग आता जर ॲनोड पॉझिटिव्ह आहे तर त्याच्याकडं जो आपला निगेटिव्ह आहे तोच आपला, म्हणजे जो निगेटिव्ह आहे या दोघांमध्ये तो आपला अटॅच होणार. तर मग क्लोरीन काय निगेटिव्ह आहे, क्लोरीन वायूचा ॲनोडवर निकास होईल. ॲनोड म्हणजे काय तुम्हाला बोललो होतो की ॲनोड म्हणजे पॉझिटिव्ह आहे, तर हा जो मायनस आहे तो याच्यावर जाणार. हे एवढं बेसिक होतं. पण आता ज्याने केमिस्ट्री वाचलंच नाही त्याला हा शेवटी जाता येणार नाही. पण ज्याला केमिस्ट्री वाचलेलं आहे, ज्याला ॲनोड आणि कॅथोड मधला बेसिक फरक माहिती आहे, त्याला हे सगळं सोडवायचं सुद्धा काम नाही. एवढं सगळं विचित्रपणा हा काय काय काहीच करायची गरज नाही. बेसिक लॉजिक होतं. एक तर पहिले सिमिलर ऑप्शनचं लॉजिक होतं आणि दुसरं होतं की बाबा जे ॲनोड जर पॉझिटिव्ह असेल तर मग त्याच्याकडे म्हणजे तो निगेटिव्हकडे जाणार. मग एवढंच होतं. मग क्लोरीन जाणार, आपला क्लोरीन जाणार, क्लोरीन काय निगेटिव्ह आहे, Cl- असतंय ना, मग ते जाणार ॲनोडकडे आणि जे आपलं Na+ आहे ते जाणार कॅथोडकडे, कारण कॅथोड काय निगेटिव्ह आहे. एवढंच होतं. पण प्रश्न खूप किचकट होता, पण ऑप्शन पोहोचायला खूप सोपं होतं, लक्षात ठेवा. बेसिक अभ्यास पाहिजे, बेसिक अभ्यासाशिवाय तुम्हाला हे जमणार नाही, एवढं पण लक्षात ठेवा. नाहीतर काही पण तुक्के मारतोय आणि काही पण करतोय तसं नाही जमणार. या प्रश्नांच्या उत्तरांपर्यंत पोहोचावं लागतं, आपण इझिली नाही पोहोचत, लक्षात ठेवा. आता पुढच्या क्वेश्चनकडे आपण जाणार आहे. आता हा प्रश्न आहे 80 नंबरचा क्वेश्चन. कीटकनाशकांचा वापर करताना, एक मिनिट, कीटकनाशकांचा वापर करताना खालीलपैकी कोणत्या बाबींचा प्रामुख्याने विचार करा? कीटकनाशक प्रकाराची योग्य निवड, ठीक आहे, असू शकतं. कीटकनाशकांची कार्यक्षमता, ठीक आहे, याचा विचार करू शकतो आपण, ठीक आहे, वापर करताना. कीटकनाशकांची मात्रा बरोबर आहे, जास्त अमाऊंटमध्ये जर टाकलं तर पीक खराब होऊ शकतं, बरोबर, हे येऊ शकतं. तर कीटकनाशकांचा रंग, तर हे ज्याला कॉमन सेन्स आहे तो एलिमिनेट करू शकतो हे, कारण रंगावरून तुम्ही सांगा मला अशी कोणती गोष्ट आहे जी पिकांना त्रास देऊ शकते फक्त रंगावरून? तर नाही. कीटकनाशकांचा वापर करताना रंगाचा काही संबंधच येत नाही. कोणत्याही प्रकारचा रंग असू द्या, त्या कीटकनाशकाच्या गुणधर्मामध्ये त्याच्यात काहीच बदल होणार नाही. त्यामुळे डी नंबरचं जे ऑप्शन आहे ते सरळ सरळ इथं एलिमिनेट व्हायला पाहिजे होतं. मी तुम्हाला म्हटलं होतं जर एखादा ऑप्शन तुम्हाला किचकट वाटत असेल किंवा डाऊटफुल वाटत असेल तर त्याला तुम्ही कट करू शकता. पण जर तुम्हाला काही माहित नसेल तर, आता जर तुम्हाला इथं माहितच नसतं, याच्या जागी काहीतरी वेगळा शब्द राहिला असता आणि जर तुम्हाला मग तुम्ही ते करेक्ट पकडायला पाहिजे. पण आपल्याला सरळ सरळ दिसतंय की बाबा रंगाचा आणि त्याचा वापराचा काही संबंधच नाही, त्यामुळे इथं डी नंबरचा ऑप्शन कट होता आणि इथं सरळ सरळ जे आपलं 3 नंबरचं ऑप्शन आहे ते बरोबर येत होतं, लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे हा पण एक इझी क्वेश्चन होता जो समजल्यावर इझी होता, नाही तर मोस्ट ऑफ the मुलांनी मला तरी वाटतं की याचा 4 नंबरचा ऑप्शन मारून प्रश्न चुकवलेला होता. पण रंगाचा काही संबंध यायला नको हे तेव्हा त्यांना सुचलं पाहिजे होतं. ठीक आहे, तर आता पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. हा तर सोपा क्वेश्चन आहे खूप, याच्याकडे काही नाही एवढं विशेष. ऍक्च्युली सगळेच क्वेश्चन सोपे असतात, आपण थोडंसं बेसिक नॉलेज किंवा बेसिक लॉजिक अप्लाय केलं ना तर ते जमतात आपल्याला. सॉरी, एक मिनिट, सिस्टीम अजून नवीन आहे माझ्यासाठी, त्यामुळे थोडीशी अडचण येते, समजून घ्या. ओके, ठीक आहे. तर आधुनिक योजनेनुसार वर्गीकरणाचे 5 किंगडम खालीलप्रमाणे आहे असा प्रश्न आहे. तर आता ऍक्च्युली हा सोपा प्रश्न होता, याच्यावर मी तुम्हाला काहीही असं लॉजिक किंवा नाही का सांगायचं म्हणून सांगायचं असं काही मी सांगणार नाही. बेसिक एकदम. हे बघा, सचिन बस्के सरांच्या पुस्तकातच दिलंय. हे बघा, ही RH Whittaker यांची 5 किंगडम क्लासिफिकेशन. हे बघा, एवढंच या चॅप्टरमध्ये तुम्ही एवढं जरी वाचलेलं असतं ना तरी पण तुमचा क्वेश्चन, आणि हे पहिल्याच पानावर आहे, पहिल्या का दुसऱ्या पानावर त्या चॅप्टरच्या, तर एवढं जरी वाचलेलं असलं तरी तुमचं काम होतंय. बघा, kingdom Monera, Fungi, Animalia, Protista आणि प्लांटे, हे 5 किंगडम पासून ही सृष्टी तयार झाली. 5 सृष्टींचा समावेश होतोय पंचसृष्टीमध्ये. तर मग याचं उत्तर डायरेक्ट येत आहे, तर त्यामुळे मी आता काही याचं जास्त सांगत बसणार नाही, स्पष्ट याचं उत्तर. ठीक आहे, हा चुकून घेतला गेला, सोपा क्वेश्चन होता हा. याचं उत्तर आहे फक्त ब यायला पाहिजे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. आता बघा, हा प्रश्न आहे, कमी तापमानाच्या वस्तूतून उच्च तापमानातील वस्तूत उष्णता स्थानांतरण. आता बघा, हे तर जनरल हे तुम्हाला माहिती की उच्च तापमानाकडून कमी तापमानाकडे ऊर्जेचं वहन होतं, हे तुम्हाला माहिती. म्हणजे जर गरम पाणी असेल तिथून तुमचं ते, म्हणजे गरम जर असेल एखादी वस्तू तर तिथून तुमचं कमी गरमकडे ते स्थानांतरण होत असतं तापमानाचं, कमी तापमानाच्या वस्तूतून. आता इथं काय म्हटलंय की उलट जायचंय, कमी तापमानाच्या वस्तूतून उच्च तापमानाच्या वस्तूत उष्णता स्थानांतरण होईल का नाही असं विचारलेलं आहे. तर बघा, अशक्य आहे, दोन्ही वस्तू संपर्कात ठेवून शक्य आहे, काही बाह्य कार्य करून शक्य आहे किंवा नाही. आता बघा, यापैकी नाही तर हे डायरेक्ट कट होतं, कारण आता त्यांनी विचारला प्रश्न उत्तर तर त्यांना भाग आहे, म्हणजे आपण 75% पर्यंत पोहोचलो. दुसरा मुद्दा अशक्य. आता हा सायंटिफिक गोष्ट आहे आणि असं या जगात सायन्सने काहीच अशक्य ठेवलेलं नाही, जे की बाबा अशक्यच आहे, जे होऊच शकत नाही. ठीक आहे, बेसिक लॉजिक आहे, बऱ्याच लोकांनी अशक्य टाकला असणार आहे, पण नाही, अशक्य आहे हे शक्यच नाही, लक्षात ठेवा. कारण काहीतरी अशा मेथड असतील किंवा काही गोष्टी असतील ज्यामुळे हे शक्य होऊ शकतं, तर हे अशक्य आहे हे पण कट करणार आहे आपण इथं. तर मग उरलं काय, 2 नंबरचा आणि 3 नंबरचा ऑप्शन. ठीक आहे, तर आता 2 नंबरचा आणि 3 नंबरच्या ऑप्शन मध्ये जायचं कुठे, तर दोन्ही वस्तू संपर्कात ठेवू शक्य आहे का, शक्य आहे का, आहे, पण त्यावेळेस जे जे वस्तू स्थानांतरण आहे ते उच्चकडून कमीकडे होणार, बरोबर, कमीकडून उच्च असं विचारलेलं आहे आपल्या, त्यामुळे 2 नंबरचा ऑप्शन कट होता आणि काही बाह्य करून ते शक्य आहे हे आपलं ऑप्शन डायरेक्ट करेक्ट यायला पाहिजे होतं इथं, लक्षात ठेवा 3 नंबरचं ऑप्शन.
सोपा क्वेश्चन होता, पण बऱ्याच लोकांनी अशक्य आहे किंवा संपर्क ठेवून हे म्हणजे थोडेसे कन्फ्युजिंग ऑप्शन होते, पण जर थोडासा बेसिक विचार केला असता तर जमणारा क्वेश्चन होता. ठीक आहे. आणि ह्या टॉपिक मधला आपण आता ह्या सेशन मधला शेवटचा क्वेश्चन बघूया. सोपा क्वेश्चन ऍक्च्युली काही नाहीये, बघू आता. बघा, प्रश्नाचाच उत्तर आहे. ध्वनीची कमीत कमी श्रवणीय वारंवारिता म्हणजे काय विचारलेलं आहे. ध्वनी श्रवण क्षमतेची आरंभ तीव्रता, ध्वनी श्रवण क्षमतेची न्यूनतम मर्यादा, ध्वनी श्रवण क्षमतेची उच्चतम मर्यादा वरीलपैकी नाही. तर वरीलपैकी नाही तर आधी कट करणार आपण. कट करायवर जास्त भर पाहिजे आपला, जेवढं जास्त कट करणार तेवढं सोपं जातं पुढे. आता विचारलं काय कमीत कमी, म्हणजे प्रश्नामध्येच उत्तर आहे की बाबा वारंवारिता जी कमीत कमी श्रवणीय वारंवारिता आहे ती, याचा अर्थ काय असणार की न्यूनतम असणार आहे, न्यूनतम मर्यादा असणार आहे. तर 2 नंबरचं ऑप्शन हे डायरेक्ट उत्तर येत होतं इथं. मी आज ह्या बघा ह्या सेशनमध्ये तुम्हाला असं नॉलेज देण्याचं काहीच हे केलेलं नाही, फक्त आपण 50-50 पर्यंत कसं जाऊ शकतो किंवा वर्डला वर्ड मिळवून कसं जाऊ शकतो. तुम्हाला सांगतो, प्रश्नामध्येच मोस्ट ऑफ the उत्तरं असतात, प्रश्नामध्येच उत्तर असतात, फक्त आपल्याला शोधता आली पाहिजे ती. आता हे 13-14 क्वेश्चन याच्यामध्ये मला तेवढंही तुम्हाला सांगता आलेलं नाही जेवढं मी सांगू शकतो अजून. तर बरेच क्वेश्चन असतात ज्याच्यात वेगवेगळे लॉजिक आपल्या होतात, पण आता हे जेवढे क्वेश्चन माझ्यासमोर होते त्या संदर्भात मी तुम्हाला थोड्या लॉजिकने गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी जर या संदर्भात तुम्हाला नॉलेज द्यायचं म्हटलं तर त्या संदर्भात आपण एक वेगळं स्पेशल सेशन घेऊयाच, पण यामध्ये तुमच्या काही गोष्टी नक्कीच क्लिअर झाल्या असतील असं मला वाटतं. तर ह्या सेशनमध्ये आपण जेवढेही लॉजिक डिस्कस केले ते तुम्ही बाकीच्या इतर पेपरांमध्ये अप्लाय करून बघा, 100%, 99%, 90% तरी ते अप्लाय होणार. ठीक आहे. तर अशा प्रकारे आजचं सेशन हे इथं मी थांबवतोय. आता आपण परत भेटूयात नेक्स्ट सेशनमध्ये. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.